नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Islampur विधानसभा मतदारसंघात गेल्या पस्तीस वर्षात मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. सलग पस्तीस वर्ष येथील आमदारांना मतदारांनी एका हाती सत्ता दिली. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील लोक हा मतदारसंघ पाहायला आले असते, असा विकास साधला असता. मात्र सत्तेचा उपयोग पै पाहुण्यांचा विकास व जनतेला त्रास देण्यासाठी केला गेला, असा संदेश महाराष्ट्रात गेला. हे तुमचे आमचे दुर्दैव आहे, असे प्रतिपादन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी केले. बागणी येथे सहा कोटी एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार तर शिगाव येथे एक कोटी दोन लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, तुम्ही ज्यांना साहेब म्हणता ते कुटुंब प्रमुख म्हणून वागतात का? शेजारच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एफ आर पी पेक्षा दोनशे रुपये जास्त दर मिळतो. SANGLI जिल्ह्यामध्ये साखर सम्राट कोणाचं नेतृत्व स्वीकारतात हे तपासण्याची वेळ आली आहे. महायुती सरकारने जनतेवर योजनांचा पाऊस पाडला आहे. एस टी पासून ते दवाखान्यापर्यंत, लाडकी बहीण ते शालेय शिक्षणापर्यंत, मोफत राशन अशा सर्वच गोष्टींमध्ये लोकांना लाभ होत आहे. महाविकास आघाडीचे सरकार होते तेव्हा जनतेला काय मिळाले का? म्हणून हे महायुती सरकार पुन्हा येण्यासाठी आपण सर्वांनी आत्मचिंतन करून बदल केला पाहिजे. आपल्याला महायुती सरकार फक्त योजनाच देणार नाही, तर या मतदारसंघात उद्योग व्यवसाय वाढविण्यासाठी, आपल्यातील बेरोजगारी संपवण्यासाठी, नवनवीन उद्योग निर्मितीसाठी अर्थसहाय्य करेल व आर्थिक सक्षमता निर्माण करेल. ही निवडणूक माझ्या एकट्याची नाही, या मतदारसंघातील प्रत्येक घटकाची आहे. कोणत्याही दबावाला, आमिषाला, दहशतीला बळी न पडता परिवर्तनाच्या लढाईत स्वाभिमानाने पुढे या. पस्तीस वर्षात स्वप्ने दाखविण्याचे जे झालं ते प्रत्यक्षात स्वप्ने पूर्ण करण्याचे वचन देतो. प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचून नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण हे माझं सूत्र तुम्हाला दिसेल. यावेळी शिगावचे माजी सरपंच उत्तम गावडे, बागणीचे उपसरपंच संतोष घनवट, माजी सरपंच बबन शिंदे, संजय चव्हाण, बबन पाटील, युवा मोर्चा उपाध्यक्ष सूरज घनवट, काकाचीवाडीचे माजी उपसरपंच नितीन शिंदे, संदेश पत्की, श्रीकांत पाटील, आनंदराव डाळे, आनंदराव सावंत, संभाजी चौगुले, प्रकाश सरफदार, हमीद सुतार, रजत वठारे, तर शिगाव येथे माजी सरपंच उत्तमराव गावडे, शिवाजीराव जाधव, अमोल भासर, अनिल पाटील, माजी उपसरपंच काशीलिंग गावडे, शरद गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.